तर मंडळी अशा पद्धतीने आता हे चिकन आपण चांगलं धुवून घेऊया. तर गाईज इथं मी चिकन धुवून घेतलंय. Hello guys, welcome back to my channel. तर आज आपण माझ्या मम्मीच्या इकडे, मी माझ्या माहेरी आहे आणि माझी मम्मी तिच्या हाताने चिकन बनवत आहे. तर चला तर मग इथे टोप घेतलाय, त्यामध्ये तेल टाकले. आता आलं लसूण पेस्ट टाकते मम्मा. आलं लसूण पेस्ट चांगली परतवून द्यायची तेलात. तर हे बघा इथं माझी मम्मी छान अशी रेडी झालेली आहे.
थोडंसं बाजरीचं पीठ,
थोडंसं बाजरीचं पीठ टाकलंय मम्मीनी. त्यानंतर ना इथे धना पावडर टाकली आहे, कांदा लसूण मसाला टाकलाय.
धना पावडर, कांदा लसूण मसाला,
ते सगळं एका डिशमध्ये घेतलंय तिने.
गरम मसाला,
गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च आणि चिकन मसाला, हे सगळे मसाले टाकून आता याला आपण छान परतवून घेणार. आणि हा हा माझ्या मम्मीने आधीच बनवून ठेवलेला मसाला आहे.
आता हा मसाला,
बघू दे मम्मा.
कांदा लसूण खोबरं,
हे बघा, हे कांदा लसूण खोबरं आलं हिंबट जिरा हे गावाकडेच मिळतं, पुदिना आणि कोथिंबीर, ह्या सगळ्याचं वाटण केलंय तिने.
हिंबड जिरा, पुदिना,
छान परतवून घेऊन त्याचं वाटण केलंय आणि त्यानंतर आता हे ते त्याच्यात टाकणार आणि हेही छान असं परतवून घ्यायचंय. हे बघू शकताय तुम्ही, असं मसाला टाकलाय आपण. तर मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर आता हे बघा किती छान असा मसाला परतवला जातोय. तर माझ्या मम्मीच्या हातचं चिकन इतकं छान लागतं, टेस्टी लागतं. बघू आज कसं होतंय.
हळद टाकायची विसर.
बाहेर असं वातावरण आहे आणि माझी मम्मी हळद टाकायला विसरलेली आहे.
हे टाकू काय त्याच्यात? हा टाकू त्याच्यात
कसला मसाला तो? टाक टाक. सुका चिकन मसाला आहे. मी सुका चिकन बनवलं, त्याचा थोडासा मसाला ठेवला होता चिकनच्या ह्याच्यात टाकण्यासाठी, तर तोही टाकला. आई चिकन मटन मसाला नाही टाकत तू?
चिकन मसाला टाकला ना?
टाकलाय का? ओके. तर आता हे छान असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हो ना मम्मी?
हम्म.
ये देखो हमारी मम्मा बनाईंग चिकन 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 चिकन. आणि ही आमची नाजी. नाजू इकडे बघ, इकडं आहे नाजे. काजू हा बघा, हा आमचा काजू कसा आहे, कसा आहे आमचा काजू, पांढरा शुभ्र आहे का नाही? असो. आता हे बघा, हे मसाल्याचं भांड धुवून घ्यायचं चांगलं.
हे शिजवलेलं चिकन आता त्याच्यामध्ये टाकायचं.
आता मम्मीनी ना हे शिजवलेलं चिकन होतं,
तेल सुटेपर्यंत मसाला आणि ते फ्राय करून घ्यायचं.
हां ते शिजवलेलं चिकन याच्यामध्ये टाकून घ्यायचं, जे हळद मीठ वगैरे करतो ना आपण तसं आळणी चिकन, ते असं ह्याच्यात टाकायचं आणि छान परतवून परतवून घ्यायचं. ओके,
त्याला तेल सुटेपर्यंत हे करायचं.
तेल सुटेपर्यंत परतवून घ्या बरं का. हे बघा काय मस्त दिसतंय. आ हा हा हा, वास तर चांगलाच सुटलेला आहे. आता हे माझ्या पोटात जायची मी वाट बघत आहे. हे बघा पावसाला सुरुवात झालेली आहे, बारीक बुरबुर बुरबुर येत आहे. आणि इथे बघा कसं मस्त मसाला परतवून घेतलाय आणि मसाल्याला तेल सुटायला सुरुवात देखील झालेली आहे. आणि हे इकडं गरम केलेलं पाणी, हे पाणी आपण ते चिकनच्या रश्श्यामध्ये थोड्या वेळाने ओतणार आहोत. म्हणजे मग कसं ते थंड थंड नाही सॉरी गरम गरम पाणी ओतल्यावर जरा चव येते,
चव येत नाही तरी येते चांगली गरम पाणी.
मग तर्री पण येते आणि चिकनमध्ये गरम पाणी टाकल्याने चव मुरत जाते. इसको कहता है चिकन. अभी इसको परतेंगे हम लोग, उसके बाद मिलते हैं आपके साथ एक दस पाच मिनिट के बाद. तर आता आमची मम्मी हे जे गरम पाणी केलंय त्याच्यामध्ये मीठ टाकतेय, म्हणजे मीठ चांगलं विरघळतं. हे बघा आमची मम्मी कशी दिसते, कमेंट करा. ओके,
हे शिजलं असेल ना
आणि इकडे बघू शकता तुम्ही, मम्मा हे उघडतं एकदा. हे इकडे मी बनवलेलं आहे चिकन ग्रेव्ही, जे माझं फेवरेट आहे. आता आमची मम्मा हे उघडून दाखवेल तुम्हाला की शिजलंय की नाही. हे बघायला कसली भारी तर्री आलेली आहे. ते वाफेमुळे जरा दिसून येत नाहीये गाईस, समजून घ्या. पण मस्त अशी तर्री आलेली आहे.
दाखव इकडे.
हे बघा माझ्या मम्मीने लगेच स्ट्रगल करून इथपर्यंत आणलं त्याला. हे बघा कसलं भारी शिजलंय. ओके, आता याला अजून शिजवून देणार, याचं सगळं पाणी आटून देणार आपण. आणि मग आपलं झालंय आहे ग्रेव्ही तयार. आणि हे तव्यावरती परतवायचं शिजल्यानंतर एकदम तुम्हाला स्मोकी फ्लेवर, म्हणजे तुम्ही काय ते बोलता अ, अ, काय ते ग हॉटेलसारखं, पण काय चिकन तंदूर कसं लागतं तसं लागतं हे टेस्टला.
हॉटेल हॉटेल
तर आता हे बघा इकडे पण मसाल्याला छान पाणी तरी सुटलेली आहे, बघू शकताय. आणि वास पण येतोय छान.
आहा हा हा, वा वा वा. हे बघा, आमच्या मम्मीने बनवलंय चिकन. तर आता आपण याला झाकून ठेवणार आहोत एक पाच मिनिटासाठी आणि एक वाफ काढून घेणार आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार. आता मम्मी उघडं करून ठेवू. हे माझं चिकन जे आहे फ्राय इकडे शिजतंय, इकडे शिजतंय आमचा रस्सा. This is mummy special and this is my special. आता पाच मिनटं झालेले आहेत आणि आपण पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ह्याला कशी छान तर्री सुटलेली आहे. गावाकडे तर्रीशिवाय मजा नाही राव. हे बघा, ह्याला म्हणतात तर्री. आणि माझ्या मम्मीने जुगाड केला, माझ्या सुका चिकनमधलं पा थोडंसं तर्री याच्यात ओतली आहे, चोरून घेतली आहे.
चोरून घेतली.
ये मम्मी ने क्या किया, चोरी किया. ये दिया को भाई, इसको बोलते हैं रस्सा, ओरिजिनल ओरिजिनल. एक नंबर दिसतंय. आता खायला कसं लागतंय, हा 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 हा. हे बघू शकता तुम्ही चिकन कसलं ना जबराट दिसतंय की नाही. आता याला उकळू द्या, अजून थोडंसं पाणी टाकणार मम्मा. ते उकळून झालं की मग आपलं झालं काम. हे बघा तुम्ही किती बाहेर पण छान व्ह्यू दिसतोय की नाही. चिकन प्लस बाहेरचा नजरिया एक नंबर. माझ्या गावाला खूप भारी प्लेस आहे, मस्त मस्त. तर मंडळी, हे माझ्या मम्मीने बनवलेला चिकनचा रस्सा, हे सुक्क, ही भाकरी, कांदा, गाजर, काकडी आणि हे लिंबू, एक नंबर झालेला आहे. तर मंडळी या जेवायला. आता फायनली आमचं ताट असं रेडी झालंय. बघू शकता इथे चिकन सुक्क जे मी बनवले, इथे आहे चिकनचा रस्सा जो मम्मीने बनवलाय, काकडी, गाजर, कांदा. आता आपण टेस्ट करून बघूया दोन्ही पण पदार्थ कसे बनले.
मीठ टाक.
माझ्या मम्मीला खायच्या आधीच मीठ लागतंय.
आणि नाही, मीठच आहे, अळणी आहे रस्सा.
रस्सा आळणी झालाय. आता मी बघते मम्मीने केलेला रस्सा काय करते.
अळणी झालाय का रस्सा?
हम्म, मस्त झाले मम्मी, एक नंबर, सुपर. आता हे मी बनवल्या,
हे पण खूप छान झाले हा.
एक नंबर झाले, एकदम जबराट. गरमागरम चिकन आणि बाहेर पडतोय पाऊस. नवऱ्याची वाट बघता बघता तीन वाजले, पण नवरा गेला त्यांच्या मित्राकडं, त्याच्यामुळे काय आता वाट बघण्याची कॅपॅसिटी संपली. आणि चिकन आहे म्हणल्यावर तर माझी कॅपॅसिटी जास्त राहूच शकत नाही. तर मी जेवण करून घेते. आजच्या व्हिडिओसाठी एवढं. बाय.
<laughs> Bye bye.
माझी मम्मी पण कसं असते.